हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवांशक एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी आयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. दुपारी बारा वाजून बावीस मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शुभ योग आहे. रात्री नऊ वाजून आठ मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी बारा वाजून बावीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून बेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो रात्मी प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे हस्त नक्षत्रे शुभ योगे कौलव करणे द्वितीया शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवे संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, आठ, दहा, बारा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, आठ, दहा, पंधरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, आठ, पंधरा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा, आठ, चौदा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची आपण करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्याला करायचे घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करत असाल तर मित्रांनो यासाठी काही वेगळे नियम आहेत ते आपण पाहून घ्यावे, तेव्हाच आपण प्राणप्रतिष्ठा करण्याचा निर्णय घ्यावा. यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा, आठ, पंधरा व सोळा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर वेगळा काही मुहूर्त यापेक्षा स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचे फलित प्राप्त होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो तृतीया श्राद्धकर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून गेले असेल परलोकात तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा तीर्थक्षेत्री आणि अपराह्निक कराय अपराह्न काळामध्ये करायचे, तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्निपृथ्वीवर सकाळी बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर या वेळेच्या आत आपल्याला करायचे आहे आणि रेग्युलर आहेत ते आपण कधीही करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत, या काळात देखील आपल्याला आपली महत्वाची कामे ती शक्यतो टाळायची, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण राहू सहजासहजी आपल्याला यश देणार नाही मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह वक्री आहे. गोचर भ्रमणानुसार तेव्हा ज्याला जसा हा शनी ग्रह असेल तसे त्या जातकाला फळ मिळणार आहेत मित्रांनो, शुभ किंवा अशुभ. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम श्री महादेव.